नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. यवतमाळ जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी आवक तीनशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पन्नास, सर्वसंदर आहे चार हजार दोनशे बारा, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. उमरखेड डांकी आवक एकशे वीस क्विंटल, कमीत कमी अडतीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. बाभुळगाव या ठिकाणी आवक अकराशे नव्वद क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे, सर्वसंदर चार हजार पन्नास, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पंधरा रुपये क्विंटल. बाजार समिती उमरखेड आवक एकशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी अडतीसशे पन्नास, जास्तीत जास्त तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी यवतमाळ जिल्ह्यात.